हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आपण रसायनशास्त्र जो ग्रुप डीचा सिलेबस आहे, जर तुम्ही ग्रुप डीचा सिलेबस बघितलेला असेल तर त्यामध्ये जी केमध्ये जी केचा पोर्शनमध्ये सामान्य विज्ञानमध्ये हा टॉपिक दिलेला आहे रसायनशास्त्र, त्यावरील सर्व जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि संपूर्ण क्वेश्चन तुम्ही चांगल्याने करून घ्या मित्रांनो. तर फर्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, आर डी एक्स हे खालीलपैकी काय आहे. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन बघा आर डी एक्सवरती विचारलेला आहे. आर डी एक्स काय आहे? जंतुनाशक आहे, तणनाशक आहे, स्फोटक आहे की रासायनिक आहे? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर थ्री, स्फोटक आहे. लक्षात असू द्या, आर डी एक्स हे काय आहे? स्फोटक आहे. ते तणनाशक नाही आहे, रासायनिक नाही आहे आणि जंतुनाशक देखील नाही आहे, फक्त स्फोटक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, खालीलपैकी कोणते प्रदूषण हे सर्वात धोकादायक असते? ठीक आहे, प्रकाश आहे, ध्वनी प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे की मग मृदा प्रदूषण आहे? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर थ्री, वायू प्रदूषण. म्हणजेच मोस्ट डेंजरस, सर्वात धोकादायक कोणतं प्रदूषण आहे? वायू प्रदूषण. ठीक आहे, नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, कोणता पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? ठीक आहे, खाली हे पदार्थ दिलेले आहेत, शिशे, काच, पॅराफिन या मग बर्फ. यामधला कोणता पदार्थ असा आहे जो आकुंचन पावतो? याचं जे करेक्ट आन्सर आहे बर्फ. इझी क्वेश्चन आहे, असे प्रश्न ग्रुप डीला विचारले जातात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, मोर शुद्धची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? आता हे मोर शुद्धची म्हणजेच काय, तर कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेटचं इथे तुम्हाला रासायनिक संज्ञा सूत्र विचारलेलं आहे. तर C A S O three आहे, C U S L three आहे, B A S O four आहे की C U S O four आहे? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते बघा C U S O four याचं करेक्ट आन्सर आहे, मोर शुद्धची. लक्षात असू द्या कॉपर सल्फेट. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, खालीलपैकी कोणते वायुरूप इंधन नाही? नाही म्हटलेलं आहे. ठीक आहे, आहे म्हटलं आहे का नाही? नाही म्हटलेलं आहे. तर प्रोपेन, मिथेन, ब्युटेन, पॅराफिन यापैकी जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? पॅराफिन याचं करेक्ट आन्सर आहे. बाकी उरलेले तीन प्रोपेन, मिथेन, ब्युटेन हे सर्व काय आहे? वायुरूप इंधन आहे. फक्त पॅराफिन हा इंधन नाही, वायुरूप इंधन नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, six number, green house effect म्हणजेच ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता? कोणता वायू आहे जो ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरतो? तो नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे की हायड्रोजन आहे? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे मित्रांनो option number three. Option number three याचे हे करेक्ट आन्सर आहे, कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, कार्बन डायऑक्साईड याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे, कार्बन डायऑक्साईड. नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? जो बघितलं असेल छोटे मुलं जे बलून्स घेतात ते हवेत उडतात. ठीक आहे, तर त्यामध्ये कोणता वायू घटक असतो? ऑक्सिजन असतो, नायट्रोजन असतो, मिथेन असतो की हेलियम असतो? तर याचं जे करेक्ट आन्सर माहिती असू द्या तुम्हाला, हेलियम. ठीक आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. हेलियम त्यामध्ये गॅस असते म्हणून तो बलून काय करतो, हवेमध्ये उडतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, खालीलपैकी कोणता गॅस कीटाणू नाशक म्हणून पिण्याच्या पाण्यामध्ये वापरला जातो? जे ड्रिंकिंग वॉटर आहे, आपण जे पाणी पितो त्यामध्ये कोणती गॅस कीटाणूनाशक म्हणून पिण्याच्या पाण्यामध्ये वापरला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स बघा, ऑक्सिजन, क्लोरीन, हायड्रोजन यापैकी नाही. ठीक आहे, तीन ऑप्शन्स दिलेले आहे आणि फोर्थ दिला आहे यापैकी नाही. तर कुठे कुठे यापैकी नाही असं देखील आन्सर असतं मित्रांनो, म्हणून क्वेश्चन्स बरोबर रीड करा, ऑप्शन्स देखील बरोबर रीड करा. तर बघा इथे काय आहे करेक्ट आन्सर काय आहे इथलं, क्लोरीन. पिण्याच्या पाण्यामध्ये काय क्लोरीन गॅस कीटाणूनाशक म्हणून पिण्याच्या पाण्यामध्ये वापरली जाते, लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, लिटमस कशापासून मिळवितात? जो लिटमस आहे तो कशापासून मिळवितात? दगडफूलपासनं, रसायने, प्राणी की सूक्ष्मजीव? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर फर्स्ट, दगडफूल. ठीक आहे, दगडफूलपासनं लिटमस पे लिटमस मिळवितात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवितात? जो प्लास्टर ऑफ पॅरिस आहे म्हणजेच आता हे काय, याच्या मूर्त्या बनवल्या जात होत्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या, त्या पाण्यामध्ये वितळत नव्हत्या, म्हणून काय केलं गव्हर्नमेंटनी, यावरती बॅन करून मातीच्या मूर्त्या बनवा हे सजेस्ट केलं. ठीक आहे, तर ते कशापासून मिळवतात? तर जिप्सम, जिप्सम. ठीक आहे, ऑप्शन नंबर सेकंड याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, इलेक्ट्रॉनचा शोध, जे इलेक्ट्रॉन्स आहेत त्याचा शोध रिक्त स्थान यांनी लावला. सायंटिस्टचे नाव इथे तुम्हाला माहिती आहे व इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावलेला आहे, तो option number first J J Thomson. ठीक आहे, इलेक्ट्रॉनचा शोध हे जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे, सायंटिस्ट आहेत ते. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, मॅग्नेशियमची संज्ञा. बघा इथे कशाची विचारली होती, मोर शोधाची विचारली होती आणि इथे मॅग्नेशियमची विचारलेली आहे. ठीक आहे, आता मॅग्नेशियमची संज्ञा खूप खूपच सोपा प्रश्न आहे, परंतु तुम्हाला यायला हवा. तो बघा P G, S G, M G की सी जी, त्याचं करेक्ट आन्सर काय आहे, एम जी. एम जी हे मॅग्नेशियमचं संज्ञा आहे. ठीक आहे, रासायनिक सूत्र आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या पदार्थावर चुंबकीय परिणाम होत नाही? ठीक आहे, आहे विचारलाय का नाही, नाही विचारलेला आहे. लोहवरती होतो, निकेलवरती होतो, कोबाल्टवरती होतो, रबरवरती होतो, कशावरती होत नाही हे तुम्हाला सांगायचं आहे. तर करेक्ट आन्सर काय आहे, रबर. रबरवरती चुंबकीय, एखादा चुंबक घ्या, त्याला लोहला करा तर तो लोहला चिकटेल, निकेलला पण चिकटेल, कोबाल्टला पण चिकटेल, परंतु रबरला चिकटेल नाही, कारण की त्यामध्ये चुंबकीय परिणाम होत नाही. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, अग्निशमन वायू म्हणून कशाचा वापर करतात? अग्निशमन वायू म्हणून कशाचा वापर करतात? त्याचं करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो, option number three carbon dioxide. ठीक आहे, option number three carbon dioxide याचं करेक्ट आन्सर आहे. अग्निशमन वायू म्हणून कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? संपूर्ण मूलद्रव्यांची रासायनिक संज्ञा करणे आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला छान मार्क्स घ्यायचे असतील इतरांपेक्षा तर तुम्ही संपूर्ण सिलेबस बेस अभ्यास करा, आमचे व्हिडिओ फॉलो करा. आमच्या संपूर्ण व्हिडिओजमध्ये तुमच्या सिलेबस कव्हर करण्याचा आम्ही संपूर्ण प्रयत्न करू मित्रांनो. तर बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा काय आहे, त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ते बघा ऑप्शन नंबर टू ठीक आहे, ऑप्शन नंबर टू हे याचं करेक्ट आन्सर आहे. ए यू, ए यू म्हणजेच काय होतं? सोने. ए यू म्हणजेच काय होतं? सोने. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. न्यूट्रॉनचा शोध या शास्त्रज्ञाने लावला. जे न्यूट्रॉन्स आहे, याच्या आधी काय विचारलं होतं? इलेक्ट्रॉन्स. ठीक आहे, याआधी आपण इलेक्ट्रॉनचा पाहिला ना शोध, ते इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला होता? जे जे थॉम्सननी. आणि इथे काय विचारलं? न्यूट्रॉनचा. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावलेला आहे? तो option number two Chadwick. Chadwick या शास्त्रज्ञांनी, सायंटिस्टनी कशाचा शोध लावला? न्यूट्रॉनचा. हे लक्षात असू द्या. नेक्स्ट बघा, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? आपला जे एअर आहे, वातावरण आहे, ठीक आहे, ॲटमॉस्फिअर आहे, त्यामध्ये सर्वात जास्त कशाचे प्रमाण आहे? हे इम्पॉर्टंट प्रश्न आहे. कार्बन वायू आहे, ऑक्सिजन आहे, हायड्रोजन आहे की नायट्रोजन आहे? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे नायट्रोजन, ऑप्शन नंबर फोर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. लक्षात असू द्या, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. नेक्स्ट बघा, लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? जे लिंबू आपण यूज करतो त्यामध्ये कोणते आम्ल असते? लॅक्टिक ॲसिड असतो, रासायनिक ॲसिड असतो, टार्टॅरिक ॲसिड असतो की नायट्रिक ॲसिड असतो? त्याचं जे करेक्ट उत्तर आहे ते आहे सायट्रिक. लेमनमध्ये म्हणजेच लिंबूमध्ये ला रासायनिक सायट्रिक ॲसिड असतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, टार्टारिक ॲसिड कशात असते? जे टार्टारिक ॲसिड आहे ते कशामध्ये असते? त्याचं जे करेक्ट आन्सर बघा, ऑप्शन्स बघा आधी, द्राक्ष, हरभरा, केळी की लिंबू? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन नंबर फर्स्ट म्हणजेच द्राक्ष. याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? द्राक्ष. द्राक्षमध्ये काय असतं? द्राक्ष म्हणजेच आपले अंगूर, त्यामध्ये काय असतो? Tartaric acid. Next question बघा मित्रांनो, कांस्य हे कशाचे संमिश्र आहे? आता कांस्य म्हणजेच काय? ब्रांच. तांबे व लोखंड आहे, लोखंड व जस्त आहे, कथील व लोखंड आहे की यापैकी नाही आहे? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते कोणतंच नाही आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर फोर याचं करेक्ट आन्सर आहे. तांबे व लोखंड हे काय म्हणते कांस्याचे संमिश्र नाही आहे, लोखंड व जस्त देखील नाही आहे, कथील व लोखंड देखील नाही आहे, म्हणून याचं जे करेक्ट आन्सर येईल काय येईल? यापैकी नाही. असे देखील प्रश्न येतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिलॅबस बेस ग्रुप डी या पेपरकरिता टेस्ट सिरीज हवी असेल, म्हणजेच कशा प्रकारे पेपर येईल, आता हे तर आम्ही घेत आहोत की क्वेश्चन्स काय येणार आहे, कसे येणार आहेत, पण तुम्हाला या क्वेश्चनची जर प्रॅक्टिस करायची असेल की तुमचा अभ्यास किती झालेला आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तिथनं तुम्ही ते टेस्ट पेपर देऊ शकतात. टोटल दहा टेस्ट पेपर्स आहेत जी सिलॅबस बेस आहेत, ज्यामध्ये मराठीवरती पंचवीस प्रश्न आहेत, इंग्लिशवरती पंचवीस प्रश्न आहेत, जी केवरती पंचवीस प्रश्न आहेत आणि जे आहे तुमचं रिझनिंग यावरती देखील पंचवीस प्रश्न आहेत. संपूर्ण पेपर सिलॅबस बेस ते बनवलेले आहेत, म्हणजे याआधी जे प्रश्न विचारले गेलेले आहेत ग्रुप डीला तेच क्वेश्चन्स त्यामध्ये दिलेले आहेत. तर तुम्ही त्याची टेस्ट सिरीजची नक्की प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा पेपर जो ग्रुप डीचा आहे तो हमखास छान मार्क्सने पास होईल मित्रांनो आणि तुम्हाला सिलेक्शन नक्की मिळेल. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, इथे काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणत्या विषाला वास नसतो? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या विषाला वास नसतो? तर बघा, फिनॉलला, फॉस्फरसला, धतुऱ्याचा बिया या मग अफू. ठीक आहे, हे ऑप्शन दिलेलं आहे. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? ऑप्शन नंबर थ्री, धतुऱ्याचा बिया, याला काय असतो? वास नसतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिला आहे, मूलद्रव्याचा अणू हा विद्युतदृष्ट्या कसा असतो? जे मूलद्रव्याचा अणू आहे हा विद्युतदृष्ट्या कसा असतो? ऋणप्रभावित असतो, उदासीन असतो, धनप्रभावित असतो की प्रवाही असतो? तर याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर टू, उदासीन असतो. जे मूलद्रव्याचा अणू आहे हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो, लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, मादक येणे मादक पेये तयार करण्यासाठी रिक्त स्थान वापरणे जात नाही, वापरले जात नाही, नाही म्हटलेलं आहे. ग्लुकोज, फ्रुक्टोज, ईस्ट यापैकी कोणतेही नाही. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर थ्री, ईस्ट. ठीक आहे, मादक पेये तयार करण्यासाठी ईस्ट वापरले जात नाही, लक्षात लक्षात असू द्या. नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? आता स्टेनलेस स्टील विचारलेलं आहे, त्याचे ऑप्शन्स बघा काय आहे, लोखंड व कार्बन, लोखंड व क्रोमियम व कार्बन, लोखंड क्रोमियम व कोबाल्ट, या मग लोखंड टीन व कार्बन. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर टू, म्हणजेच लोखंड आहे, क्रोमियम आहे व कार्बन आहे, हे तिन्ही मिळून काय बनलेलं आहे? स्टेनलेस स्टील बनलेलं आहे, लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा ट्वेंटी फाईव्ह नंबरचा, संगमरवर म्हणजे मार्बल्स हे रासायनिकदृष्ट्या रिक्त स्थान असते. जे संगमरवर आहे ते रासायनिक रासायनिकदृष्ट्या कसे असतात? Sodium chloride, calcium carbonate, carbon या मग मिथेन. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे option number two, calcium carbonate, हे याचं करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो, ग्रुप डी परीक्षेसंबंधित तुम्हाला कसलीही नोट्स हवी असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thanks for watching and best of luck for your exam.